तुम्ही जर वीकेंडमध्ये बेंगलोरपासून फिरण्यासाठी प्लेसेस शोधत असाल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आज आपण पाहणार आहोत top places to visit from Bangalore. स्वागत आहे आपलं नील व्हेंचर्समध्ये. पॉंडिचेरी म्हणजे एक स्वप्नवत ठिकाण. येथे तुम्हाला फ्रेंच वास्तुकलेचा अनुभव मिळेल, तसेच शांत समुद्रकिनारे आणि रंगबेरंगी वास्तूंचा आनंद घेता येईल. बँगलोरपासून 322 किलोमीटर अंतरावर पॉंडिचेरी आहे. जर तुम्हाला स्पिरिच्युअलिटीमध्ये इंटरेस्ट असेल तर मैत्री मंदिरला भेट देऊ शकता, जे की ऑरोविल या ठिकाणी आहे. पॉंडिचेरीला सुंदर असे समुद्रकिनारे लाभलेले आहेत. तुम्हाला जर पीसफुल टाईम हवा असेल तर तुम्ही सेरेनिटी बीचला नक्कीच भेट द्या. तसेच तुम्हाला समुद्रांच्या लाटांच्या समवेत इव्हिनिंग वॉकचा आनंद घ्यायचा असेल तर प्रोमेनेड बीच अर्थात रॉक बीचला जाऊ शकता. तुम्ही जर बेंगलोरमध्ये राहत असाल तर पॉंडिचेरीला जाण्यासाठी ट्रेन हा सगळ्यात बेस्ट वे आहे. ट्रेन टायमिंग हा वीकेंड ट्रिप प्लॅनिंगसाठी परफेक्ट आहे. Coorg, जे की भारताचं स्कॉटलँड म्हणून फेमस आहे. Coorg हे सह्याद्रीच्या वेस्टर्न घाटामध्ये स्थित आहे, जे की बेंगलोरपासून अवघ्या 250 किलोमीटर अंतरावर आहे. सुंदर धबधब्यापासून ते माउंटन्सपर्यंत प्रवासाची आवड असणारे लोक नेहमीच सुंदर ठिकाणांच्या शोधात असतात. एखाद्या ठिकाणाची माहिती मिळताच ते आपली बॅग घेऊन बाहेर पडतात. अशाच उत्साही प्रवाशांसाठी आम्ही आज भारतातील स्कॉटलँड दाखवणार आहोत.
कर्नाटकातील Coorg शहराला स्कॉटलँड म्हणून ओळखतात. हे सुंदर शहर पर्यटकांचे फेवरेट आहे. Coorg हिल स्टेशन किंवा कोडागू हे सुंदर डेस्टिनेशन आणि खोऱ्यांसाठी ओळखले जाते. निसर्गप्रेमी लोकांना तेथे जायला नक्कीच आवडेल. Coorg हे चहाचे मळे, कॉफी आणि डेन्स फॉरेस्टसाठी ओळखले जाते. इथे तुम्ही मंडलपट्टी व्ह्यू पॉईंटला जाऊ शकता. हा व्ह्यू पॉईंट 4050 फूट उंचीवर असून इथून तुम्हाला संपूर्ण शहराचे दर्शन घेऊ शकता. येथे जाण्याची वेळ सकाळी 6 ते संध्याकाळी 6 अशी आहे. हा व्ह्यू पॉईंटला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे अबे फॉल्स जंक्शन आणि दुसरा मक्कंटोरू मार्ग. समुद्रसपाटीपासून उंचीवर असल्याने या शहरात हिवाळा आणि पावसाळ्यात ढग जमिनीवर आल्याची फिलिंग येते. थंड वातावरणाचा आणि गुलाबी थंडीचा आस्वाद घ्यायला Coorgला नक्कीच भेट द्या.
ऊटीमध्ये वीकेंड स्पेंड करण्यासाठी काही खास प्लेसेस आहेत. ऊटीमध्ये Pykara lake, Pykara waterfall, Doddabetta Shikhar, Mudumalai national park, चहाचे मळे हे तुम्ही पाहू शकता. Pykara waterfall. Pykara waterfall Ooty Pykara लेकपासून साधारण 10 किलोमीटर अंतरावर हा स्वच्छ नितळ पाण्याचा धबधबा आहे. वॉटरफॉलच्या भोवती डेन्स फॉरेस्ट असल्यामुळे एक अविस्मरणीय अनुभव या ठिकाणी येतो.
तर ही होती बेंगलोरपासून वीकेंडमध्ये भेट देण्यासाठी 4 टॉप प्लेसेस. तुमचा आवडता प्लेस कोणता आहे हे कमेंट्समध्ये सांगा.